ह्या चिक्कूच्या मोठ्या आत्याला थांबा म्हटले, थांबल्या वगैरे, पण आता बहिणीच्या घरी गेल्या. हं? यायच्याच आहेत तिकडून. चला बापा म्हटले, आता कन्हैया आहे तर थोडासे कामं बिमं करू लागतील. आता साफसफाई सुरू आहे, भांडे कुंडे काढायचे आहेत घासायसाठी, किचन साफ करायचे आहे, किती कामं आहेत बापा. मला तर वाटते येतात की नाही येतात. चल बेकार आहे कोणाची आस करून. कर ललिता पटापटा कामं कर. हे चिकूचे बाबाई कुठे गेले तर माहीत नाही, चुना वगैरे घेऊन आणा म्हणत होती तर.
अरे रे रे, का करून राहिली तू?
का करून राहिली म्हणजे दिसून नाही राहिला का तुम्हाला? साफसफाई सुरू आहे तर. हं? आपल्या इथं कन्हैया राहते तर साफसफाई करावं नाही लागेल का? असाच घर ठेवू का?
अरे त्याच्यासाठी नाही म्हणत मी, साफसफाई करून राहिली त्याच्यासाठी नाही म्हणत. त्या सोफ्यावर उभी झाली, हं? झाडून राहिली. सोफ्यावर काही चदर बिदर राहतर तो खराब नाही होईल का कवर सोफ्याचा?
अहो धुवायच्याच आहे ना सोफ्याचा कवर, पडदे, हं? धुवायचे आहेत, बेडशीटा चादर वगैरे सगळे धुवायचेच आहेत ना.
असं धुवायचे आहेत नाही?
हो आता इथून झाडून टाकते म्हटली आणि मग हे धुवायला टाकते, धुवून टाकते, मग नंतर बाहेरच्या झाडीन.
अरे कामच आहेत नाही तुझ्या मागे तर.
हो ना, तुम्हाला म्हणत होती मी चुना आणून द्या म्हणून. हं? सारवण वगैरे करायचे आहे ना, धड्या बिड्या घ्यावा नाही लागतील का खालून खालून?
हो हो आणून देतो, पण अं, मी का म्हणतो ललिता, ते सरपंच भाऊचे जवाई येऊन राहिले आपल्या घरी.
काय बोलवायला गेले होते का?
अरे तिकडून येत होतो तर रोडवर होते उभे हं, मयूर सोबत. तर म्हटलं चला घरी, नाही नाही म्हणत होते, पण म्हणलं चला म्हणलं घरी, तर आले.
आले म्हणजे कुठं आहेत तर? हं? बाहेरच ठेवले का का त्यांना उभे? आणा ना ते आतमध्ये आणा.
अरे पण तू कामात आहे ना?
हा हो बाबा तुम्ही पण हं? आता कामात आहो म्हणून का झाला? पाहुणे येतील तर का पाहुण्यांना चाय बी नाही देऊ शकत का मी? असे गोष्ट करता बाबा, हे कामं होत बसतील नंतर.
इच्छाही दिमागाचा कधी सांगता नाही येत, कधी बावरते तर कधी प्रेमानं बोलते, काही समजत नाही बाबा हिच्या.
हो का विचार करून राहिले? जा आणा ना, बाहेरच उभे ठेवले तुम्ही त्यांना.
अरे नाही नाही, ते अंगणामध्ये बोलत आहेत, फोन आला त्यांना तर फोनवर बोलून राहिले ते.
असं का? हं, जा जा, बोलून झाला असेल घेऊन या. माधुरी नाही आली का?
नाही नाही, मी घरी नाही गेलो ना त्यांच्या, बाहेरच होते ते, तर चला म्हटलं तर आले. उतर ना तर तू उतर ना तिथून, सोफा वगैरे थोडासा झाड ना, हा कचरा पडलाय, पटकन झाड.
हो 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 झाडते झाडते.
शांता लवकर लवकर कर हा, गावी निघायचं आहे.
हो बाबा आता लवकर कर म्हणजे हं? आता किती लवकर करू? आता आंघोळ बिंघोळ केली, आता काकाजीच्या घराकडे जाते राख्या बांधायला.
काय शांता, तुला कालच सांगितलं मी हं, राखीचा कार्यक्रम पूर्ण आटोपून घे म्हणून कालच, तर तू ऐकली नाही.
हो कशा गोष्ट करता तुम्ही? आपण आलो तर किती वाजले होते? पाच वाजून गेले होते. स्वयंपाक बिंपाक होता ना, वहिनी एकट्याच करत होत्या, चांगला नाही वाटला ना. आईच्या कमरेत सल भरली आहे तर आईला वागता उगता येत नाही. हं? बालुशाही बनवला, भजे बनवला, कढी पोळ्या, वरण भात भाजी, ते पण पनीरची भाजी बनवला होता. हं? वेळ नाही लागत का एवढा सारा स्वयंपाक करायला एकटीला? तरी पण करू लागली तर आठ वाजले ना.
हो तो ठीक आहे, आता जा म्हटली पटकन राख्या बांधून ये.
हं, तुम्ही तुम्ही इथंच थांबता का? तुम्ही नाही या?
येतो ना मी, येतो भाऊसोबत येतो. मला तर वाटलं तू गेली असेल आतापर्यंत, लवकर जायला पाहिजेत होता ना.
कशा गोष्ट करता हो, जायला पाहिजे होता लवकर म्हणून. आता ते रात्री जेवण बिवण झाले, झोपायला अकरा वाजले. हां, ते भांडे कुंडे होते घासायचे, भांडे कुंडे घासू लागली वहिनीला. एकटा काका केला असता तर इकडे थोडे भांडे गिंडे घासली तर त्यांनी नाश्ताचा केला. आता तुमचा नाश्ता करून झाला तर तुम्ही गेले का नाही? इथंच आहात हं? जा गेले नसते का तोपर्यंत मी आली असती. माझा नाश्ताही झाला ना, आंघोळही झाली तरी इथंच आहात तुम्ही.
अरे तू एकटा जाऊ का आता? हं? तुझ्या भावासोबत जातो म्हणलो तर फोन आला, फोनवर बोलून राहिले ते.
बाई शांता, काय झालं आई? हा भाऊ कुठे गेला होता तुझ्या? हा जावाई एकटेच बसले आहेत, फोनवर बोलून राहिला म्हणते भाऊ. ए शिवशंकर, शिवशंकर, आई कशाला बोलवते तर हं? फोनवर बोलून राहिला ना भाऊ, येईल ना. हम्म, रोजचाच आहे, त्याचे फोनच नाही सरत. आपल्या घरी काही पाहुणे आले काही आले काही समजतच नाही या पोराला.
काय झालं आई?
अरे शिवशंकर कुठे गेला होता हं? ते जावई एकटे बसले आहेत, तुला समजत नाही का हं?
आई बसलो होतो ना, भाऊजी सोबतच बसलो होतो, फोन आला तर बोलत होतो फोनवर.
ते का आठ चार दिवसासाठी आले आहेत का राहायसाठी? ते तुझ्या काकाच्या घराकडे जाऊन म्हणतात म्हणून तुझी वाट पाहून राहिले. किती वेळच्या फोनवर बोलून राहिला तू? फोनवर बोलल्याशिवाय होतच नाही. नाही असा कोणता महत्वाचा होता का?
हो हो जातो नाही जातो. अं, चला जी भाऊजी, काकाजीच्या घराकडे चला. हो चला चला जाऊ. शांता चल ना तर तू पण.
हो येते येते, तुम्ही भाऊसोबत व्हा समोर, येते तुमच्या मागे मागे. अं, आई येते सोबत, आईसोबत येते.
हा ठीक आहे ठीक आहे. भाऊ हा पाईप असाच इथं ठेवून दिला हा, गुंडून ठेवा बा लटकवून कुठंतरी, खराब होते ना असा पाईप फेकून ठेवला तर. हा आता मोटर चालू केला असतील तर ठेवला असेल. हं, चला चला नंतर गुंडून ठेवीन.
काय आई तू कशाला भाऊवर रागवली हं? कुठं रागवलं बाबा शांता, कुठं रागवलं हं? हा बरोबर आहे का? आपल्या घरी पाहुणे आहेत आणि आपण मोबाईल धरून बसला, मोबाईलवर बोलणे हं? हा बरोबर आहे का शांता? जो नाही तो मोबाईलवरच राहते. आई तर आता जमानाच निघाला आहे ना मोबाईलचा हं? आता मोबाईल घरी आहे ते यूज करतील नाही तर का? अरे बापा मोबाईल वापरायसाठी मी काही नाही म्हणत हं? पहा ना तुम्ही, मी नाही म्हणतो का, पण आता कोणी आपल्या घरी ब आले बसले आहेत त्यांच्यासमोर आपण आपला मोबाईल काढला आणि मोबाईल पाहून राहिला, हा बरोबर आहे का? मोबाईलवरच कोणी बोलत राहतात. मी म्हणतो एकटा राहिला आपण मोबाईल पाहिला ती वेगळी गोष्ट नाही का? आपल्या घरी कोणी आले तर त्याच्यासोबत गोष्ट्या माष्ट्या सांगायच्या नाही, तोही पाहुणा मोबाईलच धरते आणि घरचाही माणूस मोबाईलच, मग भेटण्याचा कोणता अर्थ? हो आई तू तर म्हणते बरोबर म्हणते. हा बरोबर नाही, आपल्या घरी कोणी आले तर आपणही मोबाईल धरायचा, मग पाहुणे का करतील बिचारे, तेही मग आपला मोबाईल काढतात ना, ते पण पाहतात नाही का? असा नाही व्हायला पाहिजे ना शांता, नाही का? हं? आपल्या घरी कोणी आले त्यांच्यासोबत बोलायचा नाही, मोबाईल बिलकुल काढायचे नाही. हां महत्त्वाचा राहिला, महत्त्वाचा फोन आला तर ठीक आहे, हं? थोडा वेळ पाच मिनिट बोलला आणि ठेवला. पाय ना आता शिवशंकर किती वेळचा बोलत होता.
आणि मग म्हणते भाऊजी या नाही या नाही. मग आता आपल्या घरी आले तर त्यांच्यासोबत बोलायचा, त्यांना फिरायला न्यायचा, वावर दाखवायचा. हं? तो नाही. मी तर ह्या शिवशंकरला बोलतच राहते, आपल्या घरी पाहुणे आले तर त्यांच्यासोबत बोलत राहायचा, ना की मोबाईलवर बोलायचा. हो आई, बरोबर आहे तुझ्या म्हणणं. पहिलेचे लोक तर बापा तीन तीन चार चार दिवस राहत होते, हं? आता तर तसे राहतही नाही. हं? मोठ्या मुश्किलनं रात्रभर राहतील आणि जातात आपल्या गावी. शांता सांगू का, आता आठ दिवसाच्या पहिले गेली होती मी, हं? तुझ्या मावशीच्या घरी गेली होती. मावशीच्या घरी गेली होती कधी? झाले आठ एक दिवस गेली होती. तर तर तो तुझ्या मावसा भाऊ, आता त्याचा सागील भाऊ आला. आता चांगला ते आपल्या सागील भावासोबत गोष्ट्या माष्ट्या सांगता नाही का, हं? आपला वावर उवर दाखवता, चौकात नेता, इकडे तिकडे नेता नाही का, हं? तर नाही, थोडा वेळ बसला पाच एक मिनिट आणि एक दोन शब्द बोलला आणि काढला मोबाईल आपला आणि इचकत होता मोबाईलवर. तो थांबलाही नाही. मग त्याचा सागील भाऊ दोन एकच तास थांबला, जास्त वेळ थांबलाही नाही. मग त्याला जाऊ दिली मी ना, चांगली बरात काढली त्या पोराची. मी म्हणली कोणी आपल्या घरी पाहुणे आले त्यांची सरबराई करायची, हं? चांगल्या गोष्ट माष्ट्या सांगायच्या, हा तो दाखवायचा, चौकात न्यायचा. सगळा सोडला म्हणली आणि आपला मोबाईल धरून बसलास तू, बरोबर आहे का म्हटले त्याला. <laughs> मग मी तीन चार दिवस राहिली की नाही आता माझ्यासमोर तो मोबाईलच नव्हता काढत. मग माझ्याजवळ येऊन मस्त गोष्ट्या माष्ट्या सांगत होता. नाही तर कसं असा एकटा एकटा वाटते, हं? कोणी नाही बोलले आपल्यासोबत तर एकटा एकटा नाही वाटत का? गावी बिवी गेला ना असं वाटते, हो कुठल्या कुठे आलो बाबा. हं? हो आई, आता सगळ्यांना समजायला पाहिजे ना. हो आई, लहान पोराला आपण म्हणतो पण मोठेही माणसं आता बिघडत चालले नाही का. चल ना आई, येऊन पटकन काकाजीच्या घराकडून. हो हो चल चल. ते तुझे बाबा यायचेच आहेत, वावरात गेले तर. आई कोणता काम होता तर सकाळीच गेले बाबा वावरात? आता पाय बरं भाऊला म्हणत होती तू, हां मोबाईलवर बोलते म्हणून. आणि बाबा बाबा काऊन नाही थांबले मग? हं जावई आहेत, पोरगी आहे, तर घरी राहायला पाहिजे ना. हो शांता, हा रात्री पाऊस आला ना तर येतो म्हणून आले जाऊन. त्या धुऱ्याला ना भोंबोड्या ह्या सात्या सात्या फुटतात नाही का, डुंबर सात्या, तो पाय गाट्याच्या धुरा आहे हां त्याला तिथं फुटतात म्हणून गेले तुझे बाबा. असं का? तेच तर म्हटले मी, हं कोणी पाहुणे घरी राहिले की बाबा कुठंच नाही जात म्हणून. मग कुठं गेले बाबा म्हणले, विचारतो विचारतो म्हणत होती आई तुला मी. हां पण म्हटले आता अर्जंट काही काम बिम आला असेल वावरा शेतातला तर गेले असतील बा असं वाटलं मला. नाही नाही जा म्हटले, मिळतील तर आणाल. हो आई, यावर्षी ना त्या सात्या खायला मिळाल्याच नाही. आणि बाबा बाजारात तर हजार रुपये किलो आहेत, हं, अर्धा किलो घ्यायला गेले तर पाचशे रुपये लागतात. हो तर म्हणूनच शांताच्या नशिबात असतील म्हणतात तर मिळतील म्हणतात म्हणून गेले बाबा थैला धरून.
आई पण येऊन राहिला का काकाजीच्या घराकडे? हो हो, आई सोबतच जातो. आणि वहिनी स्वयंपाक बिंपाक करायला नको हं आमच्या हिश्श्याचा. <laughs> काऊन तर काऊन ताई उपाशीच राहणार आहे का का तुम्ही? उपाशी कुठं म्हणता वहिनी, आता पोहे झाले हं? आता काकाजीच्या घराकडे जाऊ, तिकडेही नाश्ता कर बनवतील. मग मग कोणत्या पोटामध्ये जेवण करू? आणि तुमचे भाऊ म्हणतात लवकर जायचं आहे म्हणून गावी. का ताई तुम्ही कधी आले की घाईच करता हं? आता कालही सायंकाळपर्यंत आले, जा आला सायंकाळपर्यंत आज. नाही नाही वहिनी, आता कन्हैया बिनैया राहते घरी, थोडी साफसफाई करावं लागेल नाही का हं? झाड झूड हं? नाही म्हटलं तरी आता जाळे होतातच, पंधरा दिवस नाही झाडला तरी जाळे होतात. हो तो तर होते म्हणा, तरी आहे ना ताई उद्याचा दिवस आहे ना हं? उद्या कराल झाडझूड. हां झाला ना वहिनी, आता रात्रभर थांबला, आता दहा अकरा वाजेपर्यंत थांबूनच. आता एक दिवसही थांबला ना दोन दिवसही थांबला तर तोच आहे. हो ताई तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण कसं जेवण करून जाल ना. वहिनी मी का म्हणते, तुम्ही आमच्या हिशेचा ना स्वयंपाकच करू नका हं? फालतूमध्ये वाचेल. जर वाटलं तर बनवायलाच ना स्वयंपाक तर तिथलंच थोडासा जेवण करून घेऊ. पण मला नाही वाटत, आता तुमचे भाऊ मला म्हणतच होते हां लवकर कर शांता, तुला सांगितलं होतं ना घा लवकर करशील म्हणून, करत नाही, लवकर गावी जायचं आहे असं तसं बोलतच होते. हां भाऊंना तर घाईच राहते मी म्हणेन. उमा बरोबर म्हणते शांता, तू एक काम कर, हं, जास्त स्वयंपाक बनवू नको, मग बनवता येते, काही वेळ नाही लागत भात मांडायला. हं, ठीक आहे ना आई, चल ना तर बाबा शांता, चल ना, जावाई वगैरे गेले तुला याचेच आहे म्हणतील, चल लवकर. हो हो पॉलिथीन आणते ते सामानाची, पेढे गिडे आहेत राख्या वगैरे आणते, पॉलिथीन आणते आतमध्ये आहे तर मग जाऊ. हो जा पटकन आण. बोलली का मग? हो मम्मी बोलली ना मी त्यांच्यासोबत. तर काय म्हणाले मग, राहते ना थांबते ना तू हं? कन्हैया आहे तर कन्हैया होतपर्यंत विचारले त्यांना. आता आधी तर म्हणाले की मग अजून घ्यायला कोण येईल, हं? कोण सोडून देतील. मग म्हटले मी की मयूर सोडून देणार आहे म्हणून, तर ठीक आहे म्हणाले. असं का, ठीक आहे म्हणाले का? मला तर वाटलं बाबा तुला ठेवतात की नाही म्हणून, असंच वाटत होता. मम्मी यांना ना भोंबोडीची भाजी खूप आवडली, तू रात्री बनवली तर. कुठल्या होत्या मम्मी भोंबोड्या? आपल्या वावरातल्या होत्या का? नाही नाही वावरातल्या नव्हत्या, मयूरने आणलं घेऊन. अरे पाय आपले सबस्क्रायबर्स आहेत ना संगीता ताई ठाकूर, यांनी विचारलं होतं बापा हं, भोंबोड्या म्हणजे काय म्हणून, त्यांना माहीत नाही आहे भोंबोड्या कशाला म्हणतात तर. हो मम्मी आपल्याकडे भोंबोड्या म्हणतात, हं, कोणाकोणाकडे सात्या म्हणतात, नाहीतर मग मशरूम म्हणायचं मम्मी. तर संगीताताई भोंबोड्या म्हणजे सात्या, सात्यांना म्हणतात भोंबोड्या आणि मशरूम म्हणतात इंग्लिशमध्ये त्यांना. हे आता पावसाळ्यामध्ये असे वावरात वगैरे शेतात फुटतात, हं, डोंड्या निघतात त्यांच्या, पाऊस आला की ते जमिनीमधून निघतात बाहेर.
आता तुमच्याकडे मिळतात की नाही ते मला माहीत नाही आहे, पण आमच्याकडे वावरामध्ये निघतात आणि जंगलामध्ये पण मिळतात ह्या सात्या. चला बा, आशा करते की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. नाही मिळालं असेल तर तसे कमेंट्समध्ये सांगा मग. आई, ह्या सात्या तर खूप महाग आहेत. आता आठ दहा दिवसाच्या आधी तुझ्या जावयाने आणलं होतं, हं? तर किती अकराशे रुपये किलो का काहीतरी म्हणत होते. अर्धा किलो आणलं म्हणत होते साडेपाचशे रुपयामध्ये. हो हो, इकडेही आहेत, आपल्या गावाकडे पण आहेत, हजार रुपये किलो होती म्हणतात काल. पण ह्या मयूरच्या ओळखीचा असेल कोणी, हं? तर मग चारशे रुपयाच्या अर्धा किलो काहीतरी दिलं म्हणत होता. नाही तर नाही नाहीच म्हणत होते म्हणत बाकीच्या दुकानामध्ये हं, पाचशेच्या अर्धा किलो, पाचशेच्या अर्धा किलो. <laughs> मला तर वाटलं आई वावरातल्याच असतील आपल्या, हं? आपल्या वावरात पण निघत होत्या ना आधी. अरे आताही फुटत असतील पण माहीत नाही कोणते लोक जाऊन आणतात तर. हं? तुझे बाबा जातात तर मिळतच नाही यांना. हं, माहीत झालं असेल ना कोणाला पण की नाही यांच्या वावरामध्ये भोंबोळ्या निघतात, हे सात्या निघतात म्हणून. चल बापा माधुरी, आता स्वयंपाकाचा करावं लागेल. मग जेवण गी- वगैरे झाल्यानंतर साफसफाईच्या काढावं लागेल आता. मम्मी, तुझे जावई तर आता निघतो म्हणत होते. काहून जेवण करून नाही जातील का? नाही, इकडे गावाकडे जातो म्हणत होते, त्यांच्या काकाची मुलगी बांधते त्यांना राखी, तर जातो म्हणत होते. असं का? मयूर कुठे घेऊन गेला होता आपल्या भाऊजींना?
ताई, तिकडे बाहेर उभे होतो आम्ही, तर हे बाबूराव काका हं, त्यांनी लावले चला चला म्हणून घरी, त्यांच्या घरी गेलो होतो.
असं का? हा, चिक्कू आला आहे का?
नाही नाही, चिकू नाही आला. ताई, तुला पण बोलवलं आहे. माधुरी, मामाजी नाही आले का?
नाही ना, पप्पा यायचेच आहेत.
आता निघतो म्हणत होतो मी.
जावई बापू जेवण करून जाल ना?
नाही नाही मामीजी, आता इथं पण नाश्ता झाला आणि त्या चिकूच्या इथं गेलो होतो आम्ही, तर तिथं पण नाश्ता दिला. आता इकडे गावाकडे चाललो ना, मग तिथं पण जेवण करावं लागेल आणि मग चंद्रपूरला पण जायचं आहे, तर म्हणून इथून लवकर निघीन तर बरं होईल.
मयूर लाव ना पप्पांना फोन लाव बरं. आत्ता लवकर येतो म्हणाले आणि गेले तर यायचेच आहेत.
हो हो, लावतो लावतो. अरे मयूर, मम्मी पप्पाजी तर आले वाटते.
अहो किती उशीर केले तुम्ही गेले तर?
अरे येत होतो तर ते गाडीच बंद पडली. हं, चालवत चालवत आणावं लागला गाडीला. आता ते रिपेअरिंगसाठी दिलो सायकल स्टोर्समध्ये, पंक्चर झाली वाटते गाडी. मामाजी फोन काम नाही केले मग? हं? गाडी धरून आलो नसतो का आम्ही? अं, जास्त दूर नव्हतो ना जावई बापू, जवळच होतो, पण आता पायी पायी आणलो तर उशीर झाला. बरं तर आता मी निघतो ज- मामाजी. अं, निघाले का? झालं जेवण बिवण? माधुरी थांबते ना आता, कन्हैया वगैरे आहे तर ठेवा माधुरीला. हो हो, थांबत आहे माधुरी, मीच निघतो. जेवण पण झालं का?
अहो नाही जेवण करू म्हणतात, पोट भरला आहे म्हणतात, नाश्ता वगैरे झाला तर. आणि ते ललिताच्या घरी गेले होते, त्यांच्या पण घरी नाश्ता बिस्ता झाला.
असं का? हो मामाजी, आता गावाकडे निघतो. ते माझ्या काकाची मुलगी बांधते राखी मला, तर तिथून राखी वगैरे बांधून घेतो आणि मग निघीन चंद्रपूरला एखाद वाजेकडे. असं असं, ठीक आहे. मग पोहोचले की फोन कराल मग. हो हो. अं, माधुरी, माझे कपडे देऊन दे ना.
हो आणते आणते.
माणूस ना झाडझूड करतच राहते, पण किती असा जारवा होते बापा, माकडी झाड बांधूनच ठेवते, काही समजतच नाही. आठ पंधरा दिवसात झाडतच राहते माणूस, तरी खूप असा होऊनच राहते. अरे बापरे, ललिता वहिनीचे तर जोरदार काम सुरू आहे. ओ वहिनी बघा सांभाळून झाडा, हं? नाही तर डोळ्यातच जाईल. बापा सूर्यकांत ताई एकदम अशा उभ्या राहिल्या समोर येऊन, माझ्या लक्षच नाही. हं? आता कचरा बिचरा गेला असता तर तुमच्या डोळ्यात? नाही नाही गेला असता, माझी लक्ष होती ना. हं? झाली का म्हटलं झाडझूड? हो हो, आता हा बाहेर बाहेरच्याच आहे झाडायचा, मग झाला. असं जोरदार तयारी सुरू आहे नाही कन्हैयाची. आता आपल्या घरी देव बसणार आहेत तर साफसफाई तर करावंच लागते नाही का? हो वहिनी, त्या निमित्तानं कशी साफसफाई होते, नाही तर असं कोण करते? नाही नाही करतो गिरतो, आठ पंधरा दिवसात झाडत राहतेच ना माणूस. हो तसा तर झाडते म्हणा माणूस, हं आठ पंधरा दिवसात झाडत राहते, पण बघा आता ते बेडशीटा, हं, पडदे, हं, सोफ्याचे कवर बिवर धुतले ना, वाळू टाकले ना तिकडे, हं आणि कसं सगळीकडून झाडून राहिले एकदम. असा कुठं आपण झाडतो का? हो हो ते तर बरोबर आहे म्हणा सूर्यकांतताई तुमच्या म्हणणं. आता भांडे बिंडे आहेत घासायचे तर उद्या घासीन म्हटले. आज आता थकल्यासारखा लागते हे धुणं आणि हे झाडझुडच झाली तर करू. भांडे पण काढता का घासायला? हो ताई, हे आपल्या किचनमधले नाही का, हं किचनमधले डबे डुबे खराब होतात ना आट्याचे वगैरे, अजून दळण बिळण करायचं आहे तर ते खाली झाले आहेत, घासघूस करून टाकीन आणि उद्या दळणाचा वगैरे करून टाकीन. आणि पाहुण्या दिसत होत्या ना तुमच्या घरी, गेला का? नाही नाही गेल्या गेल्या नाही, पण त्या कावेरी ताईच्या घरी गेल्या आहेत कालपासून, तर यायच्याच आहेत. असं का? कुठं निघाले होते ते तुम्ही? कुठं नाही, तुमच्याकडे चाली होती. ते चणे आहेत का फोडतात ते मोठेवाले चणे, काबली चणे? नाही नाही माझ्याकडे तर नाही आहेत बापा, माझ्या पुरतेच आहेत, मलाही फोडून आणावं लागेल ना. मला वाटलं तुमच्या घरी भेटतील बापा. आता म्हटली आजच नेऊन टाकते फुटाणे फोडायला, मग उद्या तर खूप गर्दी राहील. आला का फुटाणे लाया फोडणारा? हो हो वहिनी आला ना, तो लागून राहिला आपली भट्टी. हो मला माहीतच नाही बापा. यांनाही म्हटले की दुकानामधून आणाल घेऊन म्हणून चणे, तर हे नाही ऐकले, म्हणतात मला गावात मिळतात ना, जाऊन पाहिजे म्हणतात. सूर्यकांतताई शांताताईच्या घरी आहेत ते फोडायचे चणे आहेत का त्यांच्या घरी? हो हो आहेत ना आहेत. मला म्हणत होते एक दिवस विकायचे आहेत, कोणी घेतील तर सांगशील म्हणून, तर आता लक्षात आलं माझ्या. असं का, चल मग त्यांच्याच घरी जाऊन विचारते आहेत का तर. थांबा ना सूर्यकांतताई, मी येऊन जाते, मला पण लायाचे धान आणायचे आहेत त्यांच्या इथून. आला म्हणताना फुटाणेवाला. एक तर माणूस एवढा खाला आहे, एवढा लंबा झाडू धरूनही हात नाही पुरून राहिला माणसाचा. उंच पाहिजे बाबा माणूस.
मम्मी, ए मम्मी.
अरे बरं झाला सोनू आला तर. सोनू माझा हात नाही पुरून राहिला, थोडासा झाड भरा, हं, उंच हाताने झाड भरा थोडासा. एवढा तो जारवा तिथं चिकट चिकट होऊन राहिला, हं, काढते तर निघूनच नाही राहिला. काढ भरा बेटा, ये ये उंच हाताने काढ.
का मम्मी, थोडासा सोफ्यावर गेडी मारून बसलो का रागवते? हा न, कसा बसला म्हणून? आणि आता तू बघ ना, सोफ्यावर उभी होऊन ते झाडून राहिली.
अरे तर सोफ्याचे कवर धुवायचेच आहेत बेटा, म्हणून म्हणून उभी झाली. तू हो ना तर तू हो इथं उभा होऊन थोडासा झाड ना हं?
मम्मी, तुझ्या पण हात पुरते ना.
नालाय का, हात नाही पुरत म्हणून म्हणून राहिले तुला थोडासा उंच हातानं झाडून दे म्हणून. तू उलटा मला म्हणते तुझ्याही हात पुरते ना मम्मी म्हणून. दिसून नाही राहिला का हं? पाय बरं झाडू कुठपर्यंत गेला आहे तर ते तेवढी वरची जागा बाकीच आहे.
मम्मी, तर त्या झाडूला तू लांब केलीच नाही ना. हं, लांब करणं अजून लांब होते.
काय अजून लांब होते का?
हो हो मम्मी, लांब होते ना झाडू. दाखव माझ्याकडे, मी करून देतो.
बापा, इकडेही साफसफाई चालू आहे. मग आजच गावावरून आले ना, पाहा ना कशा भिडल्या तर साफसफाई करायला. झाली का शांताताई झाडझूड झाली? नाही ना ललिता, आत्ताच तर पकडली, बस पाच मिनिट झाले. कधी आले तर मग गावावरून कधी आले? अं, झालं दोन एक तास आली तर. आली तर कसा गावावरून यावा तर थकल्यासारखा वाटते, तर थोडासा आराम केली. आता कपडे बिपडे चेंज केले ना, म्हणलं आता करावा बापा आपला हळूहळू झाडझूड बिडझूड करून घेतो उद्या. मग आता हे बेडशीटा, हे सोफ्याचे कवर, पडदे गिडदे धुवा लागतील. तुझी झाली असेल बापा साफसफाई? अं, हो, थोडासा आता झाडायचा राहिला बाहेरचा, झाडतच होती तर हे सूर्यकांत आली चणेसाठी. आता मी म्हणलं आमच्या घरी चणे नाही आहेत बापा, शांताताईच्या घरी भेटतील चणे. म्हणले होते ना एकदा हं, चणे आहेत म्हणून विकायचे. हो हो आहेत ना आहेत. किती पाहिजे सूर्यकांता? अं, वहिनी एकच किलो द्या ना होतात.
दे ना मम्मी, मी लांब करून देतो.
ललिता, तुलाही पाहिजेत का चणे? नाही नाही ताई, चणे नाही पाहिजेत, चणे तर आहेत आमच्या घरी. अं, धान पाहिजेत होते लायाचे. असं का, लायाचे धान पाहिजेत का? पण अं, आताच पाहिजेत का? उद्या न्याल ना फोडायला. हे सूर्यकांत ताई सांगते बाबा की तो फोडणीवाला आला म्हणून, लाया फुटाने फोडणीवाला. हो का, लाया फुटाने फोडणारा आला का? वरती ढाब्यावरच आहेत हो बापा धानही आणि चणेही हं, काढावं लागतील. चला तर मंडळींनो, आता आमच्या इथं कसा लड्डू गोपाल येते, कन्हैया राहतो आमच्या घरी, तर आम्ही झाड झूड भांडे धुणं हे सगळं करतो. तर झाली बाबा आमची तयारी तर सुरू झाली. आता तुम्ही सुरू केले की नाही तर सांगा कमेंट्समध्ये. लताताई देशपांडे, संगीताताई ठाकूर, शीतलताई चाकरे, अथर्व शर्मा, राजश्रीताई हे न चुकता दररोज कमेंट्स करतात, त्याबद्दल खूप खूप तुमचा धन्यवाद. असेच छान छान कमेंट्स करत राहा. काही चूक भूल होत असेल तर ते पण कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आणि हो मंडळी, आता राखीनिमित्त इकडे तिकडे जाणं झालं, हं, घरी पाहुणे होते, त्यामुळे मी अं, पाहिजे तेवढी व्हिडिओ टाकू शकली नाही, तर त्याबद्दल माफी मागते. तर मग ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.